नमस्कार, mudda डॉट com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अखेर विमा वाटपाला सुरुवात झाली असून बऱ्याच जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. परभणी, नांदेड ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी पिकांचं नुकसान झालं होतं, ते पूर्णपणे त्या ठिकाणी आता कुठंतरी शेतकऱ्याला दिलासा मिळायला सुरुवात झालेली आहे. अशा शेतकऱ्यांमधील आता काही बातम्या समोर येत आहेत. आज आपण अशी एक गोष्ट सांगणार आहोत की त्या शेतकऱ्यांबद्दल, त्या शेतकऱ्याला कसा दिलासा मिळाला त्या पीक विम्यापासून, त्या पीक विम्यामुळे तो शेतकरी कसा सुजलाम सुफलाम झाला आहे, त्या शेतकऱ्याचा कुठंतरी घराला दिलासा मिळाला आहे. कारण आज जी बातमी आहे तुम्हाला सांगणार आहे ती नांदेड जिल्ह्यामधील आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे दोन दिवसापासून. आज रविवार असल्यामुळं पीक विमा वाटप बऱ्याच ठिकाणी थांबलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये अद्याप देखील पीक विमा वाटप चालू झालेलं नाही. बीड असेल, धाराशिव असेल, तसेच संभाजीनगर असेल, या ठिकाणी अद्याप देखील वाटप सुरू झालेलं नाही. पण नांदेड देखील नांदेडमधील एक असा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला आज काय करावं आणि काय नाही असा प्रसंग पडलेला आहे. कारण त्याच्या मुलीचं लग्न जवळ आलेलं होतं आणि त्या मुलीच्या लग्नाला व्याजानं पैसे काढून काहीतरी करण्याशिवाय पर्याय त्याच्याकडे राहिलेला नव्हता. परंतु शासनाच्या ह्या मदतीमुळं कुठंतरी त्या शेतकऱ्याला आज नवी दिशा मिळाली आहे, नवी ऊर्जा मिळाली. कारण त्याचं पूर्णपणे पीक त्या अतिवृष्टीमध्ये वाहून गेलं होतं, घरदार पूर्णपणे हे झालं होतं. पण ह्या शासनाच्या मदतीनं कुठंतरी त्यांना दिलासा मिळायला सुरुवात झालेली आहे. परंतु असं नि निदर्शनास येत आहे की नांदेड आणि परभणीमध्ये जी अधिसूचना काढली होती, मग अग्रिमचा पीक विमा जो वाटप केला जात असतो तो पंचवीस टक्के असतो. त्याप्रमाणे काही शेतकऱ्याला पंचवीस टक्क्यानं सहा हजार रुपये हेक्टरी, कुठं दहा हजार, कुठं सात हजार, कुठं चार हजार हेक्टरी असा तोकडा विमा पडत असल्यामुळं शेतकरी हे नाराज होत आहेत. परंतु शेतकरी नाराज जरी होत असले तरी शेतकऱ्यांचा असा विषय आहे की शेतकरी कुठंही डगमगत नाही. शेतकऱ्यांना एक विचार केलेला आहे, या सरकारला कळायला पाहिजे की प्रत्येक शेतकऱ्याला सक्षम बनवण्यासाठी शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे राहायला पाहिजे. परंतु तशा प्रकारचं कुठंही दिसत नाही. तोकडा विमा दिला जातोय, पण त्याच्यामध्ये कुठंतरी कंपनीचं धोरण लक्षात येत नाही. एका शेतकऱ्याला तीन लाख पन्नास हजार रुपये विमा जमा झालेला आहे. मग हा विमा जमा कसा झाला मित्रांनो?
तर ह्याचं उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण ह्या चॅनलवर आपण दररोज कवी नवीन नवीन तुमच्या माहितीचं आणि तुमच्या कामाचं घेऊन येत असतो. मग क्षेत्रा शेतकऱ्यांना ह्याला तीन लाख पन्नास हजार रुपये जमा झालेत. मग ते शेतकऱ्याला क्षेत्र किती होतं? आज क्षेत्र तरी भरपूर असलं तरी त्या शेतकऱ्याकडे क्षेत्र भरपूर असताना देखील त्याला एक रुपयाचं त्या पिकामधून त्या ह्याच्यामधून त्याला निघालं नव्हतं. पण एक रुपया पीक विम्यामुळं कुठंतरी त्याला आज दिलासा मिळालेला आहे. त्याच्या मुलीचं लग्न होणार आहे आणि त्याच्या मुलीला आज तो थाटात पाठवणार आहे. अशा प्रकारचं आज वातावरण त्याच्या घरामध्ये झालेलं आहे. मग नामदेव कदम या शेतकऱ्याला जे काय सरकारने पाठबळ दिलं आहे, विमा स्वरूपात असेल इतर कोणत्याही स्वरूपामध्ये, तेच पाठबळ प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी विचार करत आहे की आम्हाला पीक विमा कधी येणार आणि आमचं बी कुठंतरी मदत शेतकरी कधी क शेतकऱ्याला कधी होणार, कारण कुणाला खत आणायचं आहे, कुणाला उसाला काहीतरी करायचं आहे, कुणाला शेतामधील काम असतील, ह्याच्यासाठी ही पीक विम्याची अत्यंत गरज आहे. तो पीक विमा ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे पंधरा तारखेपर्यंत लोकांच्या खात्यावर क्रेडिट होईल असं आश्वासन माणिकराव कोकाटे यांनी दिलेलं आहे. परंतु अद्याप देखील लोकांच्या खात्यामध्ये एक रुपये देखील जमा झालेला नाही. परंतु सोमवारपासून परत या रकमेचं वाटप सुरू होणार आहे आणि सोमवारपासून वाटप सुरू झाल्यानंतर धाराशिवमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. ते वाटप सुरू झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला देखील दिलासा मिळालेला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकऱ्याला दिलासा मिळून जालना असेल, संभाजीनगर असेल, वाशिम असेल आणि तिकडं नागपूर साईडला तर वाटप सुरू झालेलं आहे. विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी वाटप झालं आहे, बरेच शेतकरी बाकी आहेत, पण त्यांना देखील सोमवारपासून त्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित व्हायला सुरुवात होईल. आणि ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये आली का आणि नसेल आले तर आम्हाला कमेंट करून जरूर नक्की सांगा. धन्यवाद.